आजपर्यंत जरांगे पाटलांच्या प्रत्येक आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. जरांगे पाटील काय अलग काम करत नाही आणि आम्ही काय अलग काम करत नाही. आम्ही दोघं या ठिकाणी मराठा समाजात काम करतो.
की पहिला मराठा क्रांती मोर्चा या शहरातून याच चौकातून आम्ही काढला, त्याचे आम्ही शिलेदार आहोत. त्यानंतर सातारा गॅजेटियरचा विषय निघतोय वारंवार, त्याच्यातून काय निघणार आहे? मग आम्हाला जे अपेक्षित आहे हे त्याच्यातून निघणार आहे असं आम्हाला तरी आज वाटत नाही. आम्ही जो अभ्यास केला की कायद्याचा अभ्यास कोणीच केलेला नाहीये, फक्त उठायचे, घोषणा द्यायच्या, रस्त्यावर उतरायचं. तो तुम्ही एकदा तुमच्या डोळ्या खालून घाला, ऐका, तुमच्या लक्षात येईल की नेमकं घोडं कुठं पेंट खातंय.
जोपर्यंत रोखटोक भूमिका या ठिकाणी निघणार नाही, माझा जीव जरी गेला तरी मी या ठिकाणी आता हटणार नाही. मी काय सांगितलं, हे महाराष्ट्रात अलग अलग संघटना आहे. गेल्या त्या कित्येक दिवसापासून मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून या ठिकाणी प्रयत्न करते. आता त्यांनी काय निर्णय घेतले काय नाही त्याबद्दल तर मी काही बोलणार नाही. मी या ठिकाणी जे उपोषणाला बसलेलो आहे का मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. मी एवढं ठामपणे सांगतोय का छत्रपती शिवाजी महाराजांकडे तोंड आहे माझं, जोपर्यंत रोखटोक भूमिका या ठिकाणी निघणार नाही, माझा जीव जरी गेला तरी मी या ठिकाणी आता हटणार नाही.
एकीकडे जरांगे पाटलांचा देखील लढा सुरू आहे, एकीकडे तुम्ही करताय, कुठंतरी फूट पडती असं वाटत नाही?
आजपर्यंत जरांगे पाटलांच्या प्रत्येक आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. इडून पुढं पण जे आंदोलन जाहीर करतील त्याला आमचा पाठिंबा राहणार आहे. जरांगे पाटलाला आजपर्यंत आम्ही कधी विरोध केलेला नाही. ते पण समाजाचं काम करताय, आम्ही पण समाजाचं या ठिकाणी काम करतोय. जरांगे पाटील काय अलग काम करत नाही आणि आम्ही काय अलग काम करत नाही. आम्ही दोघं या ठिकाणी मराठा समाजाचं काम करतोय.
काही जण म्हणतात की कुठंतरी हे सरकारचं षडयंत्र आहे उपोषणाला बसवण्यामागे.
चुकीचा आणि गोड गैरसमज आहे. मी स्पष्ट सांगतो आपल्याला की आपण जे म्हणालात की जरांगे पाटलाची लढाई वेगळं आहे, 42 संघटना त्या तिकडे तिथं उभा राहिल्या, त्या 42 संघटना ज्या आहेत त्या मराठा क्रांती मोर्चामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्माननीय केरे पाटील असेल, मी असेल, आमच्या अनेक असंख्य सहकारी महाराष्ट्रभरातले, कारण की आपल्याला माहीत असेल, ज्ञात असेल की पहिला मराठा क्रांती मोर्चा या शहरातून याच चौकातून आम्ही काढला, त्याचे आम्ही शिलेदार आहोत. आणि त्या नंतर मग आमच्यासोबत हे सगळे जोडले गेले महाराष्ट्रभर. आणि मग इतर ठिकाणी जेव्हा महाराष्ट्रातले क्रांती मोर्चे त्या त्या जिल्ह्यातले प्लॅन झाले तेव्हा आम्ही कसा काढला हे मार्गदर्शन करायला आम्हीच त्या ठिकाणी गेलो होतो. त्याच्यामुळे तेही आमचे बांधव आहेत. 42 संघटना ज्या एकत्र आल्या तेही त्यांनी सुद्धा मुंबईच्या मोर्चाच्या वेळेला आमच्या खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. आणि एवढ्या संघटना एकत्र आल्या तर निश्चितच स्वागतार्ह आहे, आम्ही त्यांचं स्वागत करतो. त्यांनी काय आंदोलन करावं हा त्यांचा निश्चितच त्यांचा प्रश्न असणार. जरांगे पाटलांनी ग्राउंडवरचं सर्वसामान्य लोकांना घेऊन आंदोलन केलेलं आहे, तोही एक स्वागतार्ह गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. पण या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही जे चिंतन केलेलं आहे, आमचं म्हणणं आहे की आता आउटपुट काय, किती दिवस आपण भांडणार आहे. सगळ्यात मोठी गोष्ट या सगळ्याचं जे मर्म आहे हे कशामध्ये आहे, कशामध्ये आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये आहे. पण भारतीय राज्यघटना कोणी वाचण्याचा प्रयत्न केला का? भारतीय राज्यघटनेचा कोणी अभ्यास केला का? आतापर्यंत जे आरक्षण मिळाले या भारतामध्ये दोनच आरक्षण शाश्वत आहे, आर्टिकल 341, 342, म्हणजे SC आणि ST, बरोबर आहे, संविधानाने दिलेलं. पण त्याच्या अगोदर बाबासाहेबांनी कायद्यामध्ये एक अशी तरतूद करून ठेवली, 341, 342 नंतर 340 अगोदर घातलं त्याच्यामध्ये, की बाबासाहेबांना एक त्या काळात लक्षात आलं होतं की या देशामध्ये असा सुद्धा एक वर्ग राहील की जो सोशली, एज्युकेशनली म्हणजे बॅकवर्ड असणार आहे, म्हणजे सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या जो मागास असणार आहे समाज, मग त्याच्यासाठी काहीतरी प्रोव्हिजन केलं पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी असं कलम घालून ठेवलं आणि त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं की जो समाज सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहे तो या आरक्षणास पात्र राहील. म्हणजे थोडक्यात आम्ही कसे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहोत याचा अभ्यास करायचा कोणी प्रयत्न केला नाही. ठीक आहे, काही कालांतराने आयोग नेमले गेले फडणवीस साहेबांच्या काळामध्ये, 16% आरक्षण दिलं गेलं, पण ते भविष्यात टिकलं नाही. का टिकलं नाही? सुप्रीम कोर्टामध्ये. आता त्या काळातलं सरकार वेगळं होतं, आम्हाला त्या राजकारणात पडायचं नाही, आम्हाला जायचं नाही. पण काय झालं माहिती आहे का, नंतर 16चं 13वर पण आलं, पण तिथे जी प्रबळ बाजू मांडायला पाहिजे होती राजकीय पक्षाच्या त्या त्या काळातले जे त्यांचे सॉलिसिटर जनरल असतील किंवा त्यांचे जे कायदेविषयक सल्लागार असतील त्या त्या सरकारातले, त्यांनी कुठेतरी वेळ काढून धोरण अवलंबलं. मग आम्ही त्याच्यामध्ये काय केलं, आम्ही अभ्यास केला, आमच्या सगळे अभ्यासक सन्माननीय दत्ते पाटील असतील, केरे पाटील असतील, आम्ही महाराष्ट्राभर फिरलो, आम्ही हैदराबादपर्यंत गेलो. आम्ही आता हैदराबादच्या गॅजेटियरचा आता विषय खूप पुढे निघतोय, त्याच्यातून काय निघणार आहे, त्याच्यानंतर सातारा गॅजेटियरचा विषय निघतोय वारंवार, त्याच्यातून काय निघणार आहे. मग आम्हाला जे अपेक्षित आहे हे त्याच्यातून निघणार आहे असं आम्हाला तरी आज वाटत नाही, आम्ही जो अभ्यास केला. मग आमचं म्हणणं असं आहे की आम्ही काय केलं, भारत देशामधल्या 110 केस, वेगवेगळ्या केसेसचा आम्ही अभ्यास केला सन्माननीय दाते पाटील यांच्या अध्यक्षतेखाली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी मी आपल्याला सांगू इच्छितो की 50% कॅप ही संविधानात नाही आहे. तो एक निकाल आहे 1991 साली आलेला, पण त्या इंदिरा साहनी खटल्यामध्ये तो निकाल आलेला आहे. आणि त्यांनी म्हणलं होतं की ह्या भारत देशामध्ये आरक्षणाला कुठेतरी मर्यादा असल्या पाहिजे, आरक्षणाची मर्यादा ही 50% वर असता कामा नये. पण तो निकाल देत असताना तिथं असंही निरीक्षण त्यांनी नोंदवलं, सन्माननीय 9 न्यायाधीशाचं खंडपीठ होतं, म्हणजे घटनापीठ होतं, सॉरी, त्यांनी असंही म्हणलं होतं की ज्या राज्यामध्ये अपवादात्मक परिस्थिती निर्माण होत असेल आणि त्या राज्याला वाटलं की एखादी कम्युनिटीला आता बॅकवर्डमध्ये घालायचे आपल्याला ओबीसी, तर तो त्या राज्य सरकारचा अधिकार आहे. पण 102व्या घटना दुरुस्तीनुसार तोही काढून घेतला, नंतर तो पुन्हा बहाल करण्यात आला. म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय असं की कायद्याचा अभ्यास कोणीच केलेला नाहीये, फक्त उठायचे, घोषणा द्यायच्या, रस्त्यावर उतरायचं. पण मग कायद्याचं काय? मला सांगा, या देशात एक संविधान आहे, त्याला अनुसरून कायदे, त्याच्या बाहेर जाऊन काही करता येईल का आपल्याला? शक्य आहे का? त्यांना अधिकार आहे का? म्हणजे कायद्याच्या त्या चौकटीमध्ये बसूनच आपल्याला फ्रेममध्ये बसूनच काम करावं लागणार आहे. मग आमचं मत तेच आहे आणि तीच मांडणी आम्ही ह्या ठिकाणी केलेली आहे. आणि आमचं म्हणणं तेच आहे की राज्यभरातल्या बांधवांना आणि ज्या काही इतर संघटना असतील, सन्माननीय जरांगे पाटील असतील, या सगळ्यांना सुद्धा आमचं म्हणणं आहे की त्यांची जी टीम असेल, लिगल टीम, सगळ्यांनी एका ठिकाणी बसा आणि आम्ही जो अभ्यास केलेला आहे तो तुम्ही एकदा तुमच्या डोळ्या खालून घाला, ऐका, तुमच्या लक्षात येईल की नेमकं घोडं कुठं पेंट खात आहे.